नमस्कार मित्रांनो, Fashion Craft चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण slim fit without pleat narrow bottom पॅन्टची cutting करणार आहोत. त्याचे मेजरमेंट तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत. तर चला आता आपण सुरू करूया. सगळ्यात आधी वरच्या दिशेने अशी एक रेष ओढून घ्यायची. या रेषेवर असा टेप ठेवायचा एक इंच वरच्या बाजूने आणि खाली असा ओढून घ्यायचा आहे. इथं उंची लावायची अडोतीस आणि त्याच्यामध्ये मार्जिन ॲड करायची अडीच इंच, साडेचाळीस इंचावर मार्क करायचे. त्यानंतर सेंटर काढायचे गुडघ्याचं, त्याच्यासाठी अडोतीसचा हाफ करायचा एकोणीस आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करून एकवीस इंचावर मार्क करायचे. आता हे सेम मेजरमेंट आपल्याला पुढच्या दिशेने लावायचे, जेणेकरून आपल्याला रेषा सरळ ओढता येईल. सेम मेजरमेंट पुढे लावतो तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच बत्तीस छाती ते चाळीस छाती शर्टची पेपर कटिंग आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, ते आपल्याला सगळे व्हिडिओज प्लेलिस्टमध्ये मिळतील. पॅन्टची लटक आहे साडेनऊ, ती इथं मार्क करायची आपल्याला. हे बघा, या रेषेपासून असे खालच्या दिशेने मार्क करायचे आहे, साडेनऊ साडेनऊ हिपसाठी. इथून पुढच्या दिशेने अर्धा इंचावर एक मार्क करायचे आपल्याला. इथं आपल्या हिपचं मेजरमेंट होतं साडेसदोतीस, त्याचा चौथा हिस्सा करायचा आहे आणि इथं मार्क करायचा आहे. त्याचा चौथा हिस्सा होतो साडेनऊला एक सूत कमी. या मार्कपासून पुढच्या दिशेने इथं मार्क करायचा आहे आणि अडीच इंच लुजिंगसाठी आपल्याला मार्क करायचा आहे. आता सेंटर काढून घेऊया. हे मार्क आणि हे मार्क आपल्याला मोजून घ्यायचं आहे. हे बघा, शेवटपर्यंत किती भरतंय, साडेबारा. त्याला आपल्याला हाफ करायचं आहे आणि ते हाफ केलेलं पुन्हा आपल्याला हे एवढं मोजायचं आहे आणि तेच माप खालच्या दिशेने लावायचं आहे. सेंटर काढून झालेलं आहे. आता इथे इथून आतल्या बाजूने दीड इंचावर मार्क करायचा आहे. आता आपण सगळे खालचे मार्क करून घेऊया. आता आपण इथं गुडघ्याचं माप लावणार आहोत. बघा, गुडघा सतरा आहे, त्याचा हाफ होतो साडेआठ आणि साडेआठचा हाफ होतो सव्वा चार. तर या सेंटरपासून सव्वा चार पुढच्या दिशेने मार्क करायचा आहे आणि मागच्या दिशेने साडेआठ इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर बॉटम, बॉटम आहे चौदा, चौदाचा हाफ करायचा आहे सात, सातचा हाफ करायचा आहे साडेतीन. इथे सेंटरपासून पुढच्या दिशेने साडेतीन इंच आणि मागच्या दिशेने सात इंच.
या दीड इंचापासून इथं असं मेजरमेंट करायचं आहे. किती भरतं आहे? पावणे पाच. तेच पावणे पाच वरच्या दिशेने लावायचं आहे इथं आणि इथून एक इंच आपल्याला मागच्या दिशेने मायनस करायचं आहे. साडेसदोतीस हिप आहे, त्याचा बारावा हिस्सा करायचा आहे. तीन इंच एक सूत या रेषेपासून पुढच्या दिशेने तीन इंच एक सूतवर मार्क करायचे. इथं पाव इंच आपल्याला गॅप सोडायचा आहे चेन बसवण्यासाठी मार्जिन. इथून इथे आपल्याला हिपचं मेजरमेंट करायचं आहे. इथं हिपचा चौथा हिस्सा लावायचा आहे, साडेनऊ इंचाला एक सूत कमी आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे तेहतीस, तेहतीसचा चौथा हिस्सा करायचा सव्वा आठ आणि इथं आपल्याला मार्क करायचा आहे. तेहतीसचा चौथा हिस्सा सव्वा आठ आणि एक इंच आपल्याला मार्जिन ठेवायची शिलाईसाठी सव्वा नऊ इंचावर. आता हे आपल्याला शेप देऊन जॉईंट करून घ्यायचं आहे. इथून इथे दीड किंवा दोन इंचावर आपल्याला मार्क करायचं आहे. इथं आपल्याला पाव इंच डाऊन करायचं आहे, लो वेस्ट पॅन्टसाठी पाव इंच डाऊन करायचं आहे. इथं दोन इंचाचं पॉकेटसाठी मार्किंग, पॉकेटची उंची साडेसात इंच ठेवायची आणि इथं अर्धा इंचावर मार्क करायचा आहे. इथे आणि इथे शिलाईनंतर सव्वा आठ तयार फ्रंट राहील आपला, म्हणून इथं असं लिहून ठेवतो मी. पॅन्टच्या टॉप फ्रंटची मार्किंग झालेली आहे, याला मी कटिंग करून घेतो. तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपण बत्तीस साईडच्या साईजच्या पॅन्टची पण आपण पेपर कटिंग टाकलेली आहे, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने एक फ्रंट कट झालेला आहे आपला. आता आपण काय करू, बॅक फ्रंट कट करू. बॅक फ्रंट कट करण्यासाठी आपल्याला आपण जो आधी फ्रंट कट केलेला आहे टॉप फ्रंट, त्याचाच रेफरन्स घ्यावा लागतो. हे बघा, अशा पद्धतीने हा कट केलेला फ्रंट याच्यावर ठेवलेला आहे. इथं एक किंवा पाव इंच असं अंतर पाहिजे. इथं अर्धा इंच डाऊन आपल्याला एक मार्क करायचा आहे.
गुडघ्याचा पण एक मार्क करायचा आहे आणि बॉटमचा पण एक मार्क करून घ्यायचा आहे. इथं दीड इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. इथं पावणे दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. साडेसदोतीस हिप होती आपली, त्याचा चौथा हिस्सा करायचा आहे. तो होतो साडेनऊला एक सूत कमी. साडेनऊला एक सूत कमी या मार्कपासून या अर्धा इंचाच्या मार्कपर्यंत असं ठेवायचं आहे आणि तो टेप असा पलटी करायचा आहे आणि इथून मागच्या दिशेने अर्धा इंच मार्जिन शिल्लक राहून पुढच्या दिशेने आपल्याला असा टाकून घ्यायचा आहे आणि इथं हिपचा हाफ करायचा आहे. साडेसदोतीसचा हाफ होतो पावणे एकोणीस. हे बघा पावणे एकोणीस. याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच लुजिंगसाठी ॲड करायचं आहे. टाईट फिटिंग असेल तर पाव इंच ॲड करायचं आहे आणि लूज फिटिंग असेल तर अर्धा इंच किंवा पाऊण इंच पण ॲड करू शकता. मी इथं पाव इंच ॲड करतोय. पावणे एकोणीसमध्ये पाव इंच ॲड करून सव्वा एकोणीसवर मार्किंग करतोय. पॉकेटच्या साईडला इथं अर्धा इंच मार्क करायचा आहे. इथं दीड इंचावर मार्क करायचा आहे. कमरेचा चौथा हिस्सा करायचा आहे. तेहतीसचा चौथा हिस्सा सव्वा आठ. इथं असं सव्वा आठ ठेवायचं आहे आणि अर्धा इंच शिलाईसाठी ॲड करून पुढच्या दिशेने मार्क करायचा आहे. बॅक फ्रंटच्या टक्ससाठी एक इंच मार्जिन ठेवायचे आणि तिथून पुढे सव्वा दोन किंवा दोन इंच आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवतो. मी दोन इंच ठेवतोय. हा हिपचा मार्क आणि हा मार्क आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. इथून पुढच्या दिशेने लुजिंग लावायचे. साडेसदोतीसचा आठवा हिस्सा करायचा आहे, तो होतो साडेचार इंच आणि एक सूत. टाईट फिटिंगसाठी आपण त्याच्यातून अर्धा इंच मायनस करतो, म्हणजे चार इंच एक सुतावर मी असा चार इंच एक सुतावर असा मार्क करतोय. असं सेप देऊन घ्यायचा आहे. इथून खालच्या दिशेने एक रेष ओढून घ्यायची. इथं अर्धा इंच वरच्या दिशेने मार्क करायचा आहे आणि इथं पण एक सेप देऊन घ्यायचा आहे.
बॅक फ्रंटवर बॅक पॉकेटची मार्किंग करायची, पण त्याच्या आधी आपण हे कट करून घेऊया आणि नंतर मार्किंग करूया. मी हे कट करून घेतो, तोपर्यंत तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, इथून आपण एक किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा ठेवून आपण कट करायचा असतो. अशा पद्धतीने याला कट करून घेतलेला आहे. चला आता बॅक पॉकेटची मार्किंग करूया. इथून साडेतीन इंचावर आता एक मार्क करून घ्यायचा आहे आणि इथून सव्वा दोन इंचावर एक मार्क करून घ्यायचा आहे. इथे एक रेष ओढून घ्यायची आहे. तेहतीस कमरेसाठी सव्वा पाच रुंदी असलेलं पॉकेट करायचे आपल्याला, याचा हाफ करायचा आहे. अशी एक रेष ओढून घ्यायची आहे. इथं आपण टक्ससाठी एक इंच एक्स्ट्रा ठेवलं होतं, ते इथं अर्धा अर्धा इंच असं डिवाइड करून सिलाई करताना जिरवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने संपूर्ण पॅन्टची कटिंग झालेली आहे. माझी विनंती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला जरूर सांगा. असंच आपण वेगवेगळ्या पॅन्टच्या साईजची पेपर कटिंग चॅनलवर टाकत राहू. धन्यवाद.